तर हा सूड बघून तुम्हाला तर कळलंच असेल की आज आलोय जनावर घेऊन. तर जनावर काढायला जनावर घेऊन आलोय काटवणा. ते पाठीमागचं शेत आपलं काटवणातलं शेत आहे. तर इकडं चरते दोन दोघं जण. बाकी आपला तळ्याचा पाट आहे ना, तर ते तळ्याचा पाट आलेला इथे इथे चरतेत पाच सहा जनावरं. तर हे जनावर चरतेत नाही तर हा समोर खड्डा आहे ना, तर हा छोटासा पाट आहे आपल्या तलावाचा आलाय. आपल्या शेताला उपयोग होतो या पाटाचा नंतर पाणी घ्यायला दिवाळीच्या नंतर होळीपर्यंत दोन तीन महिने. तर या पाटात पण थोडं थोडं पाणी साचले. ख गवतामुळं खड्डा एवढा व्यवस्थित ओळखू येत नाही पाट. चला, आणि हा सूड आहे ना, तर हा लागतोच जनावरांकडे, म्हणजे कधी मारायला कधी हुसकायला. आपण काय जास्त मारत नाही जनावराला, पण तरी लागतो कधी कधी. कधी कधी वासरं चिल्ले पिल्लेले अडवणी करतात, पळापळ करतात किंवा धान खातात, तर हा सूड सोबत लागतोच. मी कधी आणतो कधी नाही आणत, पण जास्त करून आणतोच. म्हणजे पप्पा जर समजा दुपारून जनावरांकडे आले तर मग पप्पाला तर लागतोच हा सूड. तसे असे निवांत चारा लागले ना मग हाणायची गरज पडत नाही. पण कधी कधी गव आपल्या पिकाजवळ असले ना तर लय परेशान करतात, जास्त करून बगरी परेशान करते आणि राणी. म्हणजे तसे सगळेच पिकं खातात, पण बगरी सगळ्यात जास्त खाते, राणी पण कमी खाते. राणी नेहमी तिच्या आईपाशी चरत असते. बघा आता पण खिलेरीपाशी चरते, पण ती बगरी एकटेच कोपऱ्यात जाऊन चरते ना, तर बगरीला परेशान करते. आता पण सगळे पाटाच्या अलीकडे आहेत आणि बगरी एकटीच पाटाच्या पलीकडे गेली, मग ती अशी लांब जाते आणि पिकं खाते. मग त्याच्यासाठी तिला हासोड लागतो. आणि हा हासोड आहे ना बैलांच्या हासोडपेक्षा जरा एक्स्ट्रा लांब आहे, जास्त जास्तीचा लांब आहे, तर तो लागतोच त्या बगरीला. आणि हाणायचं कसं, आपण सगळ्यांनाच हाणतो, पण क्वचित कधीतरी जेव्हा गरज पडेल तेव्हा, नाही तर असे मोकळे चरायला लागले ना मग हाणायची पण नाही गरज पडत. गाया ना चरत चरत आल्या होत्या आपल्या पडक शेतात, म्हणजे आपल्या पडकामध्ये, तर इथं चरतायत गाया. ही बगरी ना नेहमी साईडला चरते, इकडं चरते आणि बाकीच्या गाया इकडं चरतात. बगरी एकटीच इकडं असते, ती कधी पण साईडला थांबते आणि पीक खाते, बाकी गायासोबत नसते. कारण मी जिकडं गाया जास्त आहेत ना तिकडं थांबतो ना, मग ती एकटी चोरून चोरून पीक खाते. मग बाकीच्या तर इकडे चरतायत. बऱ्याच दिवसातून जनावराकडे आलोय. आता बघू विहिरीला पाणी वाढलंय का, कारण की परवा दिवशी मोठे पाऊस झाला होता ना, म्हणजे दुपारी पण आणि रात्री पण, तर विहिरीला पाणी वाढलंच असं असं मला वाटतंय. बघू, कारण तळ्याला तर पाणी वाढले, तळ्याचं पाणी बरंच वाढले. काल गेलो होतो तळ्यावर, अरे विहिरीचं पाणी वाढले, इथपर्यंत भरली विहीर, वाढले. म्हणजे आता पाऊस चांगला झाला, विहिरींच्या एवढ्याले पाणी वाढले ना तर चांगला झाला पाऊस. आणखीन दोन तीन पाऊस झाले ना मोठाले, तर विहिरीचं पाणी एकदम म्हणजे वरच्याकडे येतं, त्या गवतापाशी चिटकून येतं वर, म्हणजे असं वरून आपण हात लावू शकतो इतकं पाणी येतं विहिरीला, जे पाऊस पडल्यावर.
एकदम साधी विहीर आहे, हिचं बांधकाम वगैरे करता येत नाही आणि खोल खोल पण करता येत नाही, ह्याच्यातला गाळ वगैरे काढता येत नाही. मोठ वरतून मोठी लाईट गेली नाही टॉवरची, मग त्याच्यामुळे विहिरीचं काम करता येत नाही. आता ही प-, एवढीच विहीर राहणार. आणि ऊन तर लय पडतंय, मी सावली बघून थांबतोय इथं सावलीला, ह्या झाडाखाली इथं थांबतो. ऊन लय म्हणजे आता सध्याला तरी थोडंफार वार आहे ना तर बरं वाटतंय. म्हणजे वारं नसेल ना तर मग जास्त ऊन लागतं, आणि वारं असलं थोडं बरं वाटतं. आपली सोयाबीन आहे ना काटवंती, ती तर एवढी कमरा एवढी वाढली, इतकी वाढली लईच, म्हणजे माझ्या इथं लागते कमराला, म्हणजे हातापाशी इतकी. तर ही लईच वाढली. हिला शेंगा किती लागल्यात बघू. तर हिला आणखीन शेंगा लागल्या नाहीत, लागल्यात आहेत खाली शेंगा आहेत, लागल्या शेंगा पण चांगल्या, पण वाढली लई. आता जनावर आलेत नदीला, दोन जरशा कालवडी माग आहेत. आता पाणी पितील हे सगळे. का ह्याच्या आधी एकदा पाणी पिलेत, पण आता एकदा पाणी पितील, पाण्यावरच चालले ते. घरी आलं, जेवण वगैरे केलं, मग त्याला पाणी ठेवलं इकडं पाटीत आणि हरण्याला खायला ठेवलंय. हरण्याला एवढं खाल्ल्यावरच पाणी पाजायचे. इकडं नेपियरचं शेत आहे ना, हे मोसंब्याचं शेत. तर इकडं गायांना सडका दिल्यात. सडका देणं म्हणजे त्यांना एका मेकीला म्हणजे एका गजाला बांधलेलं आहे, इकडं दाव्याने बांधलेलं आहे. काय झालं, आपला नेपियर मागच्या वर्षी उन्हाळ्यात वाळून गेला होता, कुठे कुठे आला आणि कुठे कुठे आलाच नाही. तर इथं मध्ये आलाच नाही, मग इथं गायला बांधलेलं आहे. तर ह्यांची आता जागा बदलितो. ह्या गायने तर नुसतं गवत लुळविलेच, काही खाल्लंच नाही. आपल्याला कमेंट आली होती की पाठीमागून गवत फुटत नाही म्हणून, तर समोर मी कापत गेलो होतो, अर्ध्यापर्यंत कापले, तर पाठीमागून एवढं वाढले. हे बघ, हे असं ह्याच्यात इतर गवत जास्त आहे, पण हे कापलेलं गवत सुद्धा आलंय. हे वालं हे येतं दरवेळेस कापलं की येतं, पण आपलं थोडं लेट येतं, कारण की आपण काय करतो, ह्याला खत पण टाकलं नाही आणि ह्याच्यात आंतरमशागत पण केली नाही, म्हणजे आऊत मोगडा काय मध्ये हाणलं नाही ना, अशा सऱ्या पाडल्या नाहीत, त्याच्यामुळे थोडं लेट येतं.
आणि ह्याच्यात बाकीचं गोल पानाचं गवत हे आहे ना, तर हे असलंच गवत लय आले, मग त्याच्यामुळे हे थोडं लेट आलंय, पण येईल आणखीन एक वीस एक दिवसात हे पाठीमागून कापायला येईल. खाली मुगाच्या रानात आलो होतो, तर मागच्या दोन तीन दिवस मी व्हिडिओ नव्हता ना बनवला, तर त्यावेळेस इथला मूग काढला होता. परवा दिवशी एक बैलगाडी, काल एक बैलगाडी, आणि आज मी जनावराकडे होतो ना, तर त्यावेळेस शेवटची बैलगाडी काढून नेली. तर इथून काढून नेला आणि घरी आईने मुगाच्या शेंगा तोडून ठेवल्यात, म्हणजे सेपरेट केल्यात. तर आता पण आई मुगाच्या शेंगाच तोडती. आणि मग मुगाच्या साईडला होती भगर, तर भगर चांगली आली. मटकी काय व्यवस्थित आलीच नाही, कुठं कुठं आली होती आणि लेच बारीक राहिली, तिला शेंगा पण चांगल्या लागल्या नाहीत. इकडं उडीद आहे, तर उडीद पण एक सात आठ दिवसात काढायला येईनच. बघा ह्याच्या पण शेंगा काळ्या पडल्यात, कुठं कुठं हिरव्या आहेत आणि कुठं काळ्या पडल्यात. एक सात आठ दिवसात काढायला येईल उडीद पण. आणि खाली पण उडीद आहे आणि खाली सोयाबीन आहे, सोयाबीन आणखीन हिरवीच आहे. इथून आपण पलीकडे जाऊ, तर हे सगळं गवतच आहे. हे बघा इथं डुकरांनी कसं केले, बाजरी गोळा करून ठेवली एका जागेवर इथली मधली. नाही तर बाजरी आपण जनावरांसाठी पेरली होती, पण जनावरांना खायला आपल्याला पुरलं, त्याच्यामुळे बाजरी टाकायची वेळ आलीच नाही. तर हिला कुठं कुठं आहेत बिया कणसात. ही खाली कण कणीस आहे, नाही तर वरचे कणस तर हे बघा हे कणीस घेऊ आपण, तर इथले दोन चार बी घेऊ. तर ह्याच्यात बघा दाणेच ठेवले नाहीत पाखरांनी, सगळे म्हणजे बरेच खाल्लेत आणि कुठं कुठं आहेत. आपल्याला खाण्यापुरती बाजरी तर नक्कीच होईल. आणि बस खाण्यापुरती झाली, बस झाली. मग हे खालचे जे ताट आहे ना ह्याचे पाड हातातलं, तर हे जनावरांना न्यायचे. चला आता ह्याच्यातून पलीकडे जातो. मी इकडं आलो तो खाली इकडे शेतात म्हणजे कणसं न्यायला. तर मी काल पण मकाचे कणसं नेले होते, दोन तीन दिवस व्हिडिओ नव्हता ना बनवला, तर त्याच्यामुळं. नाहीतर हुरडा न्यायला कसा रोज येत होता, तसं आता कणसं आहेत ना तोपर्यंत कणसं न्यायला रोज यायचं, रोज कणसं घेऊन जायचे. तर मी पिशवी पण आणली सोबत, तर आता कणसं घेऊन जातो. खायला आलेत का दाखवतो तुम्हाला. तर हे कणीस आहे ना, तर भाजण्यासारखे नाही आहेत, भाजायला जर जास्त परिपक्व लागतं, पण एवढं आहे ना तर एवढं बस होईल आपल्याला, अ, शिजून खायचे. मग त्याच्यामुळे एवढं परिपक्व झालं तरी बस. तर आता कणसं घेऊन जातो मी, ह्याला पण तोडतो. आपण मका आहे ना, मका जनावरांसाठी पेरली होती, मग त्याच्यामुळे जास्त दाट वाटे, त्याच्यामुळे कणसं काय लय मोठाले नाही झाले, म्हणजे पोचले नाहीत कणसं लय. मका कसली दाट वाट आली, चांगली उगवली आणि माझ्या डोक्याच्या वर गेली. हाईटला तर चांगली गेली बाबा, डोक्याच्या वर हाईट पण जास्त झाली आणि आली पण दाटवाट जनावरांसाठी चांगली. ही कुठं कुठं पप्पांनी मध्ये बाजरी नव्हती का विस्कटली, जिथं पेरलं नाही तिथे इथं बाजरी.
इथं आणून ठेवला मूग बैलगाडीत, ते समोर मूग आहे. तर इथं आई दिवसभर मूग तोडत होती, मुगाच्या शेंगा. तर गाया आल्यात, गायाला बांधतो. गच्चीवर झोपायला आलोय, मस्त वारं सुटलंय. आता रात्रीच्या पाऊस यायला लागला ना की मग जायचं खाली परत झोपायला. पण पाऊस येणार नाही असं मला वाटतंय रात्रीच्याला आज. मी मागच्या वर्षी ना इथं आपल्या समोर शेड आहे ना, तर शेडमध्ये झोपायचो. म्हणजे जनावरांना राखण सर्जे आहे ना, आपण सर्जे बांधतो ना, सर्जेच्या साईडला झोपायचो. पण आता नाही झोपत तिकडं. आता दोन चार दिवसांनी मी बाहेरच झोपायला चालू करणार आहे. सर्जेच्या साईडला झोपायचं तिथं बास टाकून. एवढा व्हिडिओ एडिट करणार, मग व्हिडिओ एडिट केला ना की मग झोपायचं. तर मग आता झोपल्या डायरेक्ट सकाळी जाग येते, कारण की दिवसभर जनावरांमागे चाललोय, आज लई थकलोय. मग त्याच्यामुळं आता झोपले की डायरेक्ट सकाळीच उठतो.